बातमी, महायुतीची उद्या बैठक असणार आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी उद्याची बैठक असेल. उद्यापासून विशेष अधिवेशन सुरू होणार आहे आणि त्या अगोदरच या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. महायुतीची उद्या बैठक होईल. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी ही बैठक असेल. त्यामुळे उद्या नेमकं कोणाच्या पदरात कोणतं खातं पडतंय ते बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी उद्या बैठक असेल. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत सागर कुलकर्णी, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सागर,
महायुतीच्या नेत्यांची उद्या प्रमुख नेत्यांची बैठक होत आहे. एकतर 3 दिवसाचं अधिवेशन होत आहे, त्या दृष्टिकोनातून ही बैठक असेल आणि दुसरीकडे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संबंधित अधिवेशन संपल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाईल. साधारणतः प्रत्येक पक्षाचे त्यांच्याकडे आमदारांची संख्या ग्राह्य धरूनच विस्तार करताना भाजपचे सर्वाधिक जास्त कॅबिनेट मिनिस्टर राहतील असं म्हटलं जातं आणि त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे. या दृष्टिकोनातून या बैठकीला महत्व आहे. नेमक्या कोणत्या मंत्रिपदी वर्णी लागते कोणाची, कारण की इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांसमोर एक मोठं आव्हान असणार आहे की कुणाची नाराजी न ओढवता मंत्री काही जणांना करावं लागेल, काही जणांना समजूत करावी लागेल. तर त्या दृष्टिकोनातून आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पोर्टफोलिओ जे आहेत, खाते जे आहेत वाटप, त्याचा अद्याप झालेलं नाही आहे. ते देखील ते काही विषयांच्या दृष्टिकोनातून महत्वाची चर्चा होणं अपेक्षित आहे.
निश्चितच सागर, त्यामुळे उद्याच्या बैठकीत काय होतंय बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. उद्या महायुतीच्या नेत्यांची बैठक असेल आणि याच बैठकीमध्ये खातेवाटप संदर्भात चर्चा केली जाणार आहे. विशेष अधिवेशना अगोदर महायुतीचे नेते हे बैठकीत चर्चा करतील. राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी ही चर्चा अतिशय महत्त्वाची आहे.